26 जानेवारी 2025 रोजी भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहेगाव, तालुका नाशिक येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या राष्ट्रीय उत्सव प्रसंगी शाळेचे ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नानासाहेब तुकाराम बिन्नर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शाळेतील वर्गखोल्या बांधण्यासाठी ज्या दानशूर व्यक्तींनी आर्थिक स्वरूपात मदत केली, अशा सर्व व्यक्तींचा शाळा व्यवस्थापन समितीतर्फे ज्ञानेश्वरी ग्रंथ देऊन सन्मान सत्कार करण्यात आलाय. सन 2020 पर्यंत शाळा केवळ इयत्ता पाचवीपर्यंत होती व विद्यार्थी 10-12 किलोमीटर दूर असलेल्या माध्यमिक शाळेत जात होते. अशा विद्यार्थ्यांसाठी शाळेचे मुख्याध्यापक नितीन खैरनार व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पुरुषोत्तम रहाडे, पोलीस पाटील ज्ञानेश्वर रहाडे यांच्या अथक प्रयत्नातून जून 2021 पासून इयत्ता सहावीचा वर्ग सुरू करण्यात आला. पुढे अनुक्रमे इयत्ता सातवी व आठवीचे वर्ग सुरू करण्यात आले. गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय गावातच झाली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व शिक्षकांच्या सहकार्याने मुख्याध्यापक नितीन खैरनार यांनी अनेक उपक्रम देखील राबवले. या सर्व उल्लेखनीय कार्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ दहेगाव यांच्या वतीने मुख्याध्यापक नितीन खैरनार यांना आदर्श शिक्षक पुरस्कार, माजी पोलीस पाटील वाळू रहाडे, विद्यमान आदर्श पोलीस पाटील ज्ञानेश्वर रहाडे तसेच माजी अध्यक्ष पुरुषोत्तम रहाडे आणि ज्ञानेश्वर बिन्नर यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी समस्त शिक्षक वृंद, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.